नमस्कार, मी किशोर किरवे, भरारी पथक लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. नगर परिषदेचा आज प्रचाराचा शेवटचा अंतिम दिवस आहे. प्रचार अगदी शिगेला पोचलेला आहे आणि अशातच महाडमध्ये महाड नगर परिषदेच्या प्रचारामध्ये रंगत आलेली आहे शेवटच्या क्षणी. आणि या ठिकाणी खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Congress पार्टी व भारतीय जनता पार्टी यांची युती होऊन निवडणुका लढवल्या जात आहेत. तसेच मंत्री भरत गोगावले हे शिवसेनेचे मंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एकटी ही निवडणुकीला सामोरे जात आहे. अशातच काँग्रेसचे चार उमेदवार हे रिंगणात उतरलेले आहेत व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवार या ठिकाणी आहे. तर महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी जी लढत होत आहे देत आहे ती प्रमुख प्रामुख्याने महायुती बरोबर ही लढत देत आहे. तर अशातच आपल्या बरोबर AfzalChandle जे महाड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, तर त्यांच्याबरोबर आपण बातचीत करून या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी कशा प्रकारे यश संपादन करत या संदर्भात चर्चा करू. अफजलभाई नमस्कार.
नमस्कार.
गेली अनेक वर्ष कैलासवासी स्वर्गीय माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काँग्रेसने अनेक विजय प्राप्त केलेले आहेत. सत्ता ही हातामध्ये घेतलेली होती, सत्ता सत्ताधारी म्हणून या ठिकाणी नेतृत्व केलेले आहे नगर परिषदेवरती आणि आज माणिकराव जगताप हे हयात नाही, परंतु त्यांच्या असणाऱ्या ज्या कन्या आहेत स्नेहल जगताप या मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यानंतर राष्ट्रवादी Congress पार्टीमध्ये त्यांनी असे प्रवेश केलेले आहेत. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका या ठिकाणी लढवत आहेत. तर आपल्या समोर नेमकं आज महायुतीतीलच राष्ट्रवादी Congress पार्टी भाजप अशी युती लढत आहे आणि शिवसेना ही एकटी लढत आहे, तर नेमकं आपल्या समोर काय आव्हान असणार आहे?
आव्हान बोलण्यापेक्षा कसं आहे, महाडची जनता आहे, महाडची जनता हा इतिहास आहे महाडचा की जास्त Congress पक्षाला महाड कॉर्पोरेशनमध्ये निव निवडून दिलेला आहे. आदरणीय माणिकराव जगताप होते, तुम्ही प्रश्न विचारला की माणिकराव जगतापने आमदार सुद्धा होते महाविकास आघाडीमधून आणि Congress पक्षातच होते ते. ते अगदी हयात राहेपर्यंत Congress पक्षातच होते. बाकी महाडचा जो विकास आहे तो त्यांनी भरपूर केलेला आहे. Congress च्या माध्यमातून त्यांनी भरपूर कामं केली. Mahad कॉर्पोरेशनमध्ये गेले, अण्णा सावंत साहेब अण्णा सावंत साहेब पण होते त्यांच्या आधी, ते पण Congress मधूनच होते. तर Mahad जे जी जनता आहे ती Congress च्या पाठीशी नेहमी राहिली आणि आम्हाला खात्री आहे की आज पण ते राहतील आमच्या पाठीशी. त्यांना माहिती आहे की विकास हा Congress पक्षच करू शकते आणि Congress हा गोरगरिबांचा पक्ष आहे. लोकांच्या समस्या ज्या आहेत ते Congress पक्षाला जास्त जवळ जवळ वाटतं लोकांना. Congress पक्षामध्ये लोकात वावरणारी लोक आहेत आम्ही सर्व. तर आमच्यातले काय लोक गेले असतील आबाच्या हे झाल्यानंतर, वाढल्यानंतर, तर ते का फरक पडत नाही. कोण राहिला कोण गेला, समंदर है, समंदर से कोई जाता है आता है, उस चलते रहते.
ठीक आहे, आपण म्हणताय समंदर आहे, ठीक आहे, परंतु स्नेहल जगताप या Congress पक्ष सोडून गेल्यानंतर असंख्य Congress चे कार्यकर्ते हे त्यांच्याबरोबर गेलेले आहेत आणि आज Congress मात्र या ठिकाणी पूर्णपणे कमकुवत झाल्याचे पाहावयास मिळत आहे, कारण कुठेही कार्यरत असल्याचे दिसत नाही. तर मग आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे कशा प्रकारे?
तर तुम्ही एक प्रश्न, चांगला प्रश्न विचारला की ते लोक गेल्यानंतर त्यांनी तो एक मार्केटिंग केला होता विषय, तो एक मार्केटिंगचा पार्ट होता. Congress संपले तर Congress संपले असती, Congress हा न संपणारा पक्ष आहे, पूर्ण राष्ट्रीय पक्ष आहे, तो कधी संपव पुन्हा कोण संपवू शकत नाही. आणि गल्ली गल्लीत कोणा कोणात Congress ला मानणारा एक वर्ग आहे. प्रत्येक घरात तुम्ही जा आज पण दोन माणसं तरी तुम्हाला Congress ला मानणारे. आणि राहिला प्रश्न की तुम्ही एक बोलला की ते गेले म्हणून Congress चे कार्यकर्ते गेले. Congress चे कार्यकर्ते काय, त्यांचं जे मानणारा वर्ग होता ते Congress चे कार्यकर्ते नाही गेले, ते स्नेहल दिदीचे समर्थक म्हणून गेले. Congress चे कार्यकर्ते Congress बरोबरच आहे, आज आहेत म्हणून आज Congress उभी आहे. आज आम्ही सहा सीट उभ्या केल्या, नगराध्यक्षचा कॅन्डिडेट दिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून. आणि प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही तुम्ही जाऊन तुम्हाला आमच्या माझ्यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला असेल की लोकांचा काय कौल आहे तो कुणाच्या बाजूने. Congress पक्ष हा कधी हा संपू शकत नाही. आणि कोण आले आणि कोण गेले, कोण कुठे गेले, ते पंधरा पंधरा दिवसांनी किंवा सहा सहा महिन्यांनी जर पक्ष बदलत असतील, लोक काय महाडची जनता एवढी मूर्ख नाही ते सहा सहा महिन्यांनी त्यांच्या बरोबर नसतील.
असा तो काय आम्हाला काय फरक पडत नाही कोण आला कोण गेला तरी, त्यांचा पर्सनल व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्यात मला बोलणं चुकीचं आहे. माझं बोलणं त्यांच्यावर काय टीका करणं माझी इच्छा नाही आहे, कारण प्रत्येकाचा आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला आहे घटनेच्या, त्यांचा अधिकार आहे, ते कुठेही जाऊ शकतात. कदाचित उद्या पण जाऊ शकतात तिसऱ्या पक्षात, चौथ्या पक्षात, तीन पक्ष तर झाले, त्यांचा अधिकार आहे, त्या अधिकाराचा भरपूर फायदा घेऊ शकतात.
ठीक आहे. मग त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर मग काँग्रेसला आज या ठिकाणी नेतृत्व नाही. निवडणुका कोणत्याही जर लढवायच्या म्हटल्या तर मात्र नेतृत्व लागतं आणि ते नेतृत्व या ठिकाणी तयार झालेलं नाही.
बरोबर
मग ही उणीव आपल्याला शं या निवडणुकीमध्ये भासणार आहे का?
नाही बसणार, कारण आता नेतृत्व आम्ही तयार करतोयच ना. आता नेतृत्व तयार करणं किंवा नेतृत्व बाहेरून कोण आणत नाही, लोक आपल्या जनतेतनच एक माणूस कोणतरी तयार होतो. चालले, आज आम्ही नेतृत्व करतोय, काय आहे आमची ताकद, ती उभे केले सीट, लढो, लढेंगे और जीतेंगे भी.
आजच्या आत्ता ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शिवसेना व राष्ट्रवादी Congress पार्टी यांच्याकडून महाड शहरामध्ये बहुतांश विकास हा आम्ही केलाय अशा प्रकारचा प्रचारामध्ये त्यांच्याकडून मुद्दे येत आहेत आणि करोडो रुपयांची आकडेवारी देखील सांगितली जाते दोन्ही पक्षांकडून, शिवसेना व राष्ट्रवादी.
पुन्हा करणं
मग अशातच Congress पक्षाने ज्या वेळेला सत्तेमध्ये असताना या महाड शहरामध्ये काय विकास केला की नाही?
शंभर टक्के विकास केला Congress पक्षाने. जो विकास दिसतोय तो Congress पक्षानेच केलेला आहे, कारण महाडमध्ये सरकार सत्ता ही Congress पक्षाचीच होती कॉर्पोरेशन. आजपर्यंत इतिहास आहे, वीस पंचवीस वर्षापासून काँग्रेसकडेच कॉर्पोरेशन आहे. भले लोक आमची बदलली असतील, अण्णा सावंत होते, त्याच्यानंतर माणिकराव जगताप होते, नंतर दिदी झाली, ठीक आहे, ते त्यांना त्यांच्या हिशोबाने सोयीच्या हिशोबाने प्रवेश केला, तो पाठ वेगळा आहे.
नाही, ठीक आहे, त्यांनी प्रवेश केला, परंतु परंतु काँग्रेसमध्ये असताना, काँग्रेसच्या ताब्यात असताना विकास झाला की नाही,
Congress विकास झाला ना काँग्रेसच्या असताना वेगळे छोटे मोठे वेगळे राहिले असतील का ते काय, कारण काही बघा जसे जसे सिटीचे पॉप्युलेशन वाढते त्या पद्धतीने लोकांच्या गरजा वाढत आहे आणि त्या हिशोबाने वाढतच जाते ना, ते काम कधी संपत नाही.
हा त्यातले प्रमुख एक मुद्दे सांगा की बाबा.
आणि आम्ही सक्षम आहोत काँग्रेसवाले कामं करायला. काँग्रेसची नीतीच आहे की लोकांचा गोरगरिबांचे कामं प्रश्न सोडवायचं काम Congress, आणि आम्ही लोकात वावरणारे आहोत. आम्ही एसीत बसून राजकारण करत नाही, आम्ही लोकात जातो. ईदीला आणि दिवाळीला नाही निघत बाहेर किंवा निवडणुकी असल्या, आम्ही चोवीस तास लोकात असतो आणि चोवीस तास लोकात राहणारच माणूस राजकारण करू शकतो. फक्त निवडणुका आल्या का बाहेर निघायच्या आणि नंतर गायब व्हायचा पाच वर्षे, लोकांना तोंड नाही दाखवायचं, तसं काम नाही. Congress पक्षाने आम्हाला जे आमच्या जे प्रत्येक लोकांचा कोण ना कोणतरी गुरु असतो एक, तर माझ्या गुरुने मला शिकवलंय की लोकात राहा, गरिबांच्या बरोबर राहा, लोक जोडा, तीच तुमची ताकद आहे. आम्ही तेच करतो. आणि Congress पक्षाची परंपरा लोक जोड, Congress का हात आम आदमी के साथ, म्हणजे आमचं हेच आहे पक्षाचं.
आता आपण निवडणुकीला सामोरे सामोरे जातात, तर नेमका आपण विकास कामाच्या संदर्भातील कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जातात?
आम्ही जनतेला विचारतो ना डायरेक्ट. आम्ही आमचा मॅनिफेस्टो बघा तुम्ही बनवलेला आहे, सरळ सोपा आहे, सिंपल. जनतेने प्रश्न विचारायचा, आम्हाला सांगायचं की प्रत्येक वार्डला आम्ही जातो, काय करतो, डायरी घेऊन जातो, बाबा काय कामं शिल्लक राहिले ती सांगा, हा नगरसेवक तुम्ही निवडून द्या, हा जी जबाबदारी घ्याल, आणि नाही असेल तर आम्ही बसलो, आमचं तक्रार
हो ठीक आहे ना, पण परंतु तुमच्याकडे सत्ताच नाही, राज्यामध्ये नाही, केंद्रामध्ये नाही, मग निधी कुठून आणणार?
सत्ता दिलं ना आमच्या हातात, आम्ही तेच तर बोलतो, सत्ता आमच्या हातात द्या, परत देणार सरकार.
नाही, पण नगर परिषद जर तुमच्या हातात आली तर नगर विकास खातं किंवा अर्थ खातं हे असणं गरजेचं आहे ना, तर तुम्हाला निधी येईल ना.
असं काय करायचं आता शासनाचं शासनाचं आता मला सांगा, जो पद मंत्री असतात, मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, म्हणजे जे पण शासनाचे जे पद्धती मोठ्या जे आहे जबाबदार लोक, जसं तुम्ही विचारलं की मी तुमच्याकडे काहीच नाही, असं नाही होत. आता जिथं Congress ची सरकार आहे खाली कुठल्या स्टेटमध्ये Congress ची सरकार, तिथं का दुसऱ्या पक्षाची जर कॉर्पोरेशन असेल त्यांचं काम नाही होणार काय? त्यांना निधीमध्ये असं युती सरकारचं ठरलेलं आहे काय की दुसऱ्या पक्षाची जर नगर असेल तर त्यांचं ठरलंय काय असं तर सांगा ना आम्हाला, ते त्यांचं अजितदादाचं ठरलंय
हा हा तो तोच विषय आहे ना, युती सरकारचं ठरलेलं आहे. अजित अजित दादा अजित दादा स्पष्ट भाषणांमध्ये सांगतायत की नगर परिषद जर आमच्या ताब्यात दिली नाही तर मात्र मी अर्थमंत्री आहे, मी निधी देणार नाही.
असं,
आणि एकनाथ शिंदे सांगतायत की नगर विकास खातं माझ्याकडे आहे, त्यामुळे आम्हाला जी नगर परिषद मिळेल ताब्यामध्ये त्यांना मी निधी देईल. अशा प्रकारचा चालू आहे प्रचार.
म्हणजे सरकारमध्ये एकत्र राहणाऱ्या लोकांचं हे स्टेटमेंट आहे, म्हणजे ते आपसापसात भांडतायत, लोकांचा विकास काय करणार आहे? आणि मी एवढा मोठा नाही की अजितदादांबाबतीत किंवा आपल्या शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलणं एवढा मोठा माझा हे नाहीये, त्यांचा मोठ्या लेवलचा विषय आहे, तर ते त्यांच्या हिशोबाने बोलत असतील. आणि आमचं एकच लक्ष आहे, आमचं टार्गेट आहे. आज आम्हाला सोडून गेले लोक आणि मार्केटिंग काय केलं की Congress पक्ष संपला, आमच्या बरोबर आला, असं होतं का? Congress संपणारा पक्ष आहे. आज आहेत ना लोक, आज तुम्ही रेली बघा, प्रत्येक वार्डला लोक आहेत, प्रचाराला दोन दोनशे तीन तीनशे लोक निघतात ना, इथं शहरच आहे. अजून अभी तो झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती पण येतात आता, बघू ना.
महाविकास आघाडीमधला तिसरा पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे मात्र आपल्या बरोबर नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या संदर्भात काय सांगा?
काय असतं तर महाविकास आघाडीला आहेत आमच्या बरोबर.
नसले म्हणजे ते जर कॅन्डिडेट जरी त्यांनी दिले नसले तरी त्या महाविकास आघाडीचे आमच्या चिन्हावर आहे त्यांचा आणि ते आम्हाला पाठिंबा आहे. त्यांचे काय आमचे जे पदाधिकारी होते त्यांचे काय वैयक्तिक अडचणी होत्या, त्यांच्या घरातलं काही निधन वगैरे झालं जिल्हाध्यक्ष,
आता आपण जो प्रचार आता आपण एवढ्या दिवस जो काही प्रचार केला त्या प्रचारामधून आपल्याला काय वाटतं की आपले उमेदवार किती निवडून येतील?
त्यामुळे ते सगळे सहाच्या सहा उमेदवार आपले निवडून येतील आणि सातवा नगराध्यक्षाचा उमेदवार पण निवडून येईल, एवढी खात्रीने बोलतो. लोकांचा विश्वास महाविकास आघाडी, महाविकास आघाडीवर जो विश्वास टाकला त्यांनी, कारण महाविकास आता तुम्हीच मला विचारला आता दोन पाच मिनिटं झालं मला ते येतातच ते दोघांत भांडणं झाले. कोण बोलतोय माझं तिजोरीची चावी आहे, एक बोलतो माझ्याकडे आहे. ते मी मोठा नाही एवढा त्यांच्यावर म्हणजे टीका करायला, पण आता त्याच्यावर ना जनताला माहिती आहे ना, जनता रोज टीव्हीवर बघते, तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते माहिती जातात. मी पण तुमच्या माध्यमातून माहिती भेटली आम्हाला, न्यूज चॅनलवर दिसतात, तर लोकांना माहिती आहे ना आता कोणाबरोबर राहायचं.
म्हणजे म्हणजे तुमचं एकंदरीत असं म्हणा की महायुतीमध्ये महायुती असताना देखील जर अशा प्रकारचे वाद करत असतील तर मग त्यापेक्षा Congress ला निवडून द्या, असं मत आहे का तुमचं?
लोकांचं म्हणजे तेच तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही मत आहे, म्हणजे लोकांच्या मनातली बात चर्चा करतो, लोकांच्या मनात तेच आहे विषय की तुम्ही सत्तात असून जर भांडताय, तो बोलतो मला वोट द्या तुम्ही, म्हणजे तुम्ही एकत्र आहेत का नाही ते लोकांना शंका आहे. मला परत एकदा रिपीट करतोय, थर्ड टाइम रिपीट करतोय की मी एवढा मोठा नाहीये की मी कोणावर टीका करू शकतो अजितदादांवर किंवा शिंदे साहेबांवर. लोक जास्त लोकांना जास्ती माहित आहे, लोकांचा निर्णय आहे, लोकांना यातून समजायला पाहिजे की भाऊ कुणाला मतदान द्यायचं आणि लोकांना समजतं म्हणून समोर. आणि आम्ही आमच्या प्रत्येक कॅन्डिडेट एड्युकेट आहेत, आर्किटेक्ट आहेत, ह्या पद्धतीने लोक दिलेली आहे. मी म्हणजे लोकांना सुशिक्षित लोक दिले आहे मी कॅन्डिडेट. आणि लोकांना प्रत्येक प्रचाराच्या वेळेला आता तुमची समस्या काय ते सांगा, सांगायचं तुम्ही, आणि यांची जबाबदारी आहे, आम्ही बसलो त्यांच्यावर डोक्यात, त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी ते कामं करून द्यायचे लोकांची, लोकात राहायचं. आम्हाला सत्तेची हवस नाही, पण लोकांना कामं करायला सत्ता गरजेची.
तर आता तुम्ही महाडच्या जनतेला काय आश्वासन द्याल?
महाराष्ट्र जनता जो विश्वास आज महाविकास आघाडीवर ठेवलेला आहे विश्वास, तर विश्वासाला तडा लावून नाही देणार. जे जे प्रश्न आमच्या समोर आले ते प्रश्न सॉल्व्ह करायचा प्रयत्न आम्ही हंड्रेड पर्सेंट त्याच्या बांधिलकी आहोत महाडच्या जनता, आणि ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू.
तर हे होते AfzalChandale, Congress चे महाविधानसभा Mahad विधानसभा अध्यक्ष. तर यांनी सडेतोड अशी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि जनतेने आम्हाला का निवडून द्यावं याचा देखील खुलासा केलेला आहे. भरारी पथक लाईव्हसाठी किशोर किरवे, रायगड.